पत्रकार बांधवांना जे महाराष्ट्र विषय असा आहे महाराष्ट्रातले जे लोक आहेत ते जे विरोधक आहेत ते जाणून बुजून इथल्या सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत आज आपण या अनुषंगानं फलटणला आपण इथं आलो की आमच्या बीड जिल्ह्यातले काही जे लोक आहेत काम करणारे या लोकांना अशी भीती वाटायला लागली की इथं आपण काम करायला आले काय परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा काय नाही ते या अनुषंगानं आपण इथं आलेलो आहे मी डीवायस पीला भेटलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत काय आणि ज्या पद्धतीने मीडियामध्ये विषय छेडला जातो त्या अनुषंगाने आपण काम करत आहोत किंवा तसा तपास करत आहोत त्याच्यानंतर आपण दवाखान्यात भेटलो तर आपण दवाखान्यात भेटल्यानंतर तो विषय स्पष्ट झाला की त्यांचा स्वभाव मनमिळाव होता काम चांगलं करत ते आमच्याबरोबर त्यांचा मनमिळाव स्वभाव असल्यामुळं आमच्याबरोबर ते हसून करून हा विषय इथपर्यंत झालेला आहे पण यामध्ये सरकारने कळकर असं मागवलं तर सुषमा अंतरे प्रामुख्याने या विषयावरती आक्रमक झाल्याचं पाहायला काही पुरावे घेऊन त्या पत्रकार आणि त्यांची कनेक्टिव्हिटी यातली दाखवण्याचा प्रयत्न करतात हे बघा दादांचा काय विषय आहे किंवा काय नाही किंवा त्यांच्याकडे काय पुरावे आहे हा हे मी सांगू शकत नाही बरं विषय एकच आहे की आंधारे बाईला सगळ्यात चुकीच्या पद्धतीनं मांडणी करण्याचा स्वभाव आहे माझ्या बाबतीत त्या मूर्ख पद्धतीनं त्या बाईनं विषय काय तिची अवकात आहे काय तिची लायक आहे एखाद्या माणसाबद्दल चुकीच्या पद्धतीनं बोलायचं चुकीच्या पद्धतीनं मांडणी करायची तुम्ही पुरावे घेता तर काय पुरावे तुम्ही देणार आहात जे थेट पुरावे असेल तर तुम्ही स्टेशनला ना ट्रायल मीडिया तुम्ही कशाला चालवताय कशाला पिशी घेताय तुमच्याकडे जर पुरावे असेल कुठल्याही मात्तभर माणसाबद्दल तर तुम्ही येऊन तिथं बोलू शकता आमच्या याच्याबद्दलच काही दुमत नाही मी फक्त याच्यासाठी आलोय की सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या बीड जिल्ह्यातले माता भगिनी इथं काम करायला उद्या कारखाना चालू होते कारखान्याच्या संबंधाने सगळे लोक येतात बीड जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होऊ नये आणि महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य सलोखा चांगला राहावा या अनुषंगाने आपण इथे भेट देण्यासाठी आलेलो होतो सुषमा अंधारेनं सातत्यानं खोटीच मांडणी करत गेली अहो आम्ही कधी खोटी मांडणी केली का सुषमा अंधारे मांडणी करतायत दोनशे सत्याहत्तर गुन्हे फिल्टरमध्ये दाखल आहेत मुकदमांच्या विरोधात अनेक लोकांना मारहाण झाल्याचं देखील आहे का असेल तर कसं आहे तुम्ही ते बघा त्यांनी साक्षी पुरावे फक्त दाखवले तर एफ आय आर दाखवत आहेत सत्याहत्तर जरी एफ आय आर असल्या तरी त्याचं नाव आहे त्याच्यामध्ये कारखान्याचं नाव असेल किंवा ज्यानं मारहाण केली त्या आरोपीचं नाव असेल ना पण तुम्ही ठरवून एखाद्या पक्षामध्ये काम करणार एखाद्या मंत्र्याला किंवा पालक पालकमंत्र्यांना किंवा इथल्या आमदारांना तुम्ही ठरवून तुम्ही बदनाम करतात हे चुकीच आहे ना आणि अशा पद्धतीचं राजकारण असू शकत नाही ना अहो आम्ही त्या बाईला कधी विचारलं का की बाई तू जात चोरायस म्हणून बाई जात चोराय आम्ही कधी म्हणलं का तिला आम्ही कधी म्हणलं का तू तुझ्या बापाचं नाव सांग तिला कधी आम्ही म्हणलं का की तुझ्या नवऱ्याचं तू खरं नाव सांग तिला आम्ही कधी म्हणलं का अरे दारू पिऊन तुम्ही काय बाईट घेता दारू पिऊन तुम्ही आमच्यावर सांगता की ही बाई सांगते मला की तुमच्यावर माझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्ही चौकशी केली आणि तुम्हाला जर आढळून आलं तर मी आत्महत्या करतो दारू पिऊन म्हणजे नेमकं कोण दारू पिऊन पाहिजे सुषमा अंधारे दारू पिऊनच सातत्यानं बोलते महाराष्ट्रासमोर हीच बाई बोलते कारण सगळी चुकीची मांडणी करते कारण विषय कसा असतो की विषय वेगळा असतो आणि वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं पण वाटते होऊ शकते होऊ शकते आता पत्रकार परिषद चालू आहे होऊ शकते कारण चुकीची मांडणी तुम्ही करताय पुरावे आहेत ते तुमच्याकडे अंधारे मॅडम दारू काय करायचं माझ्याकडे तुम्हाला दाखवतो पुरावे ही जी बाई या पद्धतीनं बोलते ते बघा दारू पिल्याची काही पुरावे दारू पिल्याशी माणूस असं बोलू शकत नाही ना तुम्ही एखाद्या माणसावरच म्हणतात की तुमच्यावर बलात्कार झालाय पुरावे आहेत तुमच्यावर बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत ही कुठली पद्धत आहे म्हणजे एखाद्या पक्षामध्ये काम करणाऱ्या माणसाला तुम्ही काय नामोहरम करता तुम्ही एका बाजू आम्ही फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरला न्याय भेटावा म्हणून तुम्ही इकडे आला आणि एका दुसऱ्या महिलेच बाबत तुम्ही आक्षेपार्य बोलताय खालच्या भाषेत बोलताय लायकी आहे काय असं आहे काय कितपत योग्य आहे तेच ते सांगतोय मी तुम्हाला की हे बघा म्हणजे महिलांचा हा सन्मान तुम्ही करता का तेच सांगतो मी तुम्हाला की महिलांचा सन्मान आम्ही करतोय हे बघा सोलापूर जिल्हा अध्यक्ष देशमुख साहेब होते त्यांच्या प्रकरणामध्ये त्यांनी हस्तक्षेप केला अंधारेबाईनं त्याच्यामध्ये त्यांना त्यांना घरही मिळालं नाही त्यांना न्यायही मिळाला नाही आदरणीय फुके साहेब आमदार साहेब त्यांच्या भाऊजीच्या संबंधाने यांनी हस्तक्षेप केला त्यांनाही घर मिळालं नाही त्यांनाही त्यांचं शांती मिळालं नाही म्हणजे या महिलेनं जिथं जिथं बोलली तिथं तिथं त्यांना इथे न्याय मिळाला नाही फक्त राजकारणासाठी आपली चमकुगिरी तुम्ही करताय आणि या चमकुगिरी पोटी तुम्ही खरं जी वास्तव आहे ती वास्तव थांबतोय तुम्ही राजकारण करू नका न्याय मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये इथल्या सगळ्या संस्था काम करणार आहेत पण स्वतःची चमकुगिरी करण्यासाठी या या गोष्टीमुळे उद्धव ठाकरे साहेबांनी या बाईला हकारून दिलं ही परिस्थिती त्यांची आहे तुम्ही खोटी मांडणी करताय तो, करता तो बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या उपनेत्या आहेत तुम्ही म्हणताय हकारून दिलं कधी हाकलपट्टी झाली काय अहो तुम्ही बघितलं ना की दसऱ्याच्या कार्यक्रम दसऱ्याच्या कार्यक्रम अहो अधिक अधिक प्रमाणामध्ये त्यांना सन्मान करून त्यांना बाजूला काढणार आहेत दसऱ्याच्या कार्यक्रमाला त्यांना बोलू दिलं नाही चुकीची मांडणी करताय आणि तुम्ही पक्षाच्या विरोधाची भूमिका मांडत असताना तुम्ही मतदान तुम्ही मिळवू शकत नाहीत आणि सातत्यानं तुम्ही एकनाथ शिंदेच्या बद्दल तुम्ही टीका करता आमच्या नेत्याबद्दल दाढी ओढणे म्हणता तुम्ही देवाभाऊला तुम्ही म्हणता की देवा देवेंद्र फडणवीस तू बायकू नाही सांभाळली ही तुमची कुठली भाषा आहे आम्ही तुम्हाला म्हणले का की तुम्ही कोलाट्याचे आहेत म्हणून आम्ही तुम्हाला म्हणले का तुम्ही थिएटरला नाचायला होतात म्हणून आम्ही तुम्हाला म्हणले का म्हणजे या पद्धतीनं तुम्ही करत तुम्ही महाराष्ट्राला तुमचं ऐकून घेता याचा अर्थ असा नाही तुम्ही राजकारण करू नका या ताई जी आहेत ही आमची भगिनी आहे महाराष्ट्राची भगिनी आहे या महि भगिनीला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही त्याच्यासाठी या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ स्वतः अग्रेसिव्ह आहेत एसआयची स्थापन करा म्हणले तर एसआयचे स्थापन करायला तयार आहेत सगळे मिळून या मयत महिलेला या मयत भगिनीला आपण न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत Thank you. Thank you. Don't mind the